Good morning, students. Today we are going to learn ऐकू, बोलू, वाचू आणि लिहू एबीसीडीच्या दुनियेत. This is a नवोपक्रम L S R W यावर आधारित. आपण नवोपक्रमामध्ये आज ऐकणे आणि बोलणे ह्या दोन गोष्टींवर आपला एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. त्यामध्ये आपण ॲनिमल्स, ॲनिमल्स म्हणजे प्राणी, याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. First, I will tell you about how to listen. फक्त तुम्ही आता काय करायचं आहे? ऐकायचं आहे. मी इंग्रजीमध्ये दिलेले इंग्रजीतील त्याचा अर्थ आणि त्याला मराठीमध्ये असलेला शब्द हे तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर प्रथम तुम्ही फक्त ऐकायचं काम करायचं. ओके, फर्स्ट पहिला आहे बघा, सी ए टी, कॅट. काय आहे? C A T, cat. Cat means मांजर. सेकंड आहे C A M E L, camel. Camel असा त्याचा उच्चार होतो आणि त्यासाठी मराठीतील शब्द आहे उंट. त्यानंतर तिसरा आहे बघा, C O W, cow. Cow म्हणजे गाय. D O G, dog. Dog म्हणजे कुत्रा. D O N K E Y, donkey. Donkey म्हणजे गाढव. त्यानंतर सहावा आहे बघा, E W E, ewe. Ewe म्हणजे मेंढी. त्यानंतर आहे जी ओ ए टी, गोट. गोट म्हणजे शेळी. त्यानंतर आहे H O R S E, horse. Horse म्हणजे घोडा. त्यानंतर नववा आहे M A R E, mare. Mare म्हणजे घोडी. त्यानंतर शेवटचा आहे ओ एक्स, ऑक्स. ऑक्स म्हणजे बैल. ओके, तुम्ही खूप सुंदरपणे ऐकून समजून घेतलेलं आहे. आता मी म्हणणार आहे आणि माझ्या मागे तुम्ही काय करायचं आहे? त्या शब्दाचं स्पेलिंग म्हणायचं आहे, त्यानंतर त्याचा अर्थ म्हणायचा आहे आणि त्यानंतर मराठीमध्ये काय म्हणतात ते म्हणायचं आहे. तर पहिला आहे C A T,
C A T.
Cat. Cat म्हणजे मांजर.
कॅट म्हणजे मांजर.
दुसरा आहे C A
C A
M E L, camel.
M E
Camel म्हणजे उंट.
उंट.
त्यानंतर तिसरा आहे C O W
C O W.
Cow.
Cow.
Cow म्हणजे गाय.
काऊ म्हणजे गाय.
चौथा आहे D O G
D O G.
dog.
Dog.
Dog म्हणजे कुत्रा.
Dog म्हणजे कुत्रा.
पाचवा आहे D O N
D O N
K E Y
K E Y.
donkey.
Donkey.
Donkey म्हणजे गाढव.
Donkey म्हणजे गाढव.
त्यानंतर सहावा आहे E W E ewe.
E W E. Ewe.
Ewe म्हणजे मेंढी.
Ewe म्हणजे मेंढी.
सातवा आहे G O A T.
G O A T.
Very good. Goat म्हणजे शेळी.
Goat म्हणजे शेळी.
आठवा आहे बघा H O R
H O R S E.
S E horse.
Horse.
Horse म्हणजे घोडा.
Horse म्हणजे घोडा.
नववा आहे M A
M A R E.
R E mare.
Mare.
Mare म्हणजे घोडी.
Mare म्हणजे घोडी.
आणि दहावं शेवटचं आहे O X Ox.
O X. Ox.
Ox म्हणजे बैल.
बैल म्हणजे बैल.
Very good. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. छान तुम्ही ऐकलं आणि तुम्ही अतिशय सुंदर असं बोललेला आहात. तर अशा पद्धतीनं आज आपण लिसनिंग स्पीकिंगवर आधारित ॲनिमल्स याविषयी अधिक माहिती घेतलेली आहे. Thank you.